नमस्कार सगळ्या शेतकरी मित्रांचं मी आज स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण पोहोचलेलो आहोत सोबलगाव गावामध्ये, खुलताबाद तालुक्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आपण उभे आहोत आणि काही शेतकरी मित्र आपल्यासोबत आहेत. अद्रक ह्या पिकाच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत आणि मला आजचा व्हिडिओ घेण्यासाठी अत्यंत आनंद होत आहे की प्रतिकूल परिस्थितीमध्ये खूप छान रीतीने यांनी ऑर्ग्युवेट कंपनीचं जे चिकन मॅन्युअर दाणेदार खत आहे याचा वापर करून जे सुंदर रिझल्ट किंवा आलेले चांगले अनुभव त्यांना आले आहेत ते शेअर करण्यासाठी आज आपल्यामध्ये आले आहेत. नमस्कार साहेब, आपलं नाव आणि थोडा परिचय आम्हाला द्या.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव भगवान शंकर सुरासे, राहणार सोबलगाव, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आम्ही पाणी फाउंडेशनच्या अंतर्गत आमच्या गटाचं नाव न्यू बळीराजा शेतकरी गट आणि उंच भरारी महिला शेतकरी गट. तर आम्ही गटाने एकत्रित येऊन ऑर्ग्युवेट
ऑर्ग्युवेट कंपनीचं
ऑर्ग्युवेट कंपनीचं जे खत घेतलं, चिकन मॅन्युअरचं जे खत घेतलेलं आहे, त्या खताचा रिझल्ट असा आहे.
चिकन मॅन्युअर
आम्ही जे पहिलं भेसळ डोस दिला होता त्याच्यात काही असं वाटलं नाही. नंतर आम्ही त्याला हे खत
म्हणजे तुम्ही याला बेसल डोस मध्ये इतर रासायनिक खतं वापरले होते, मग ते रासायनिक खतं टाकल्यानंतर उगवण म्हणा किंवा तुम्हाला कोमाची किंवा स्टंपचं काय काय म्हणजे तुम्हाला काय जाणवलं अगोदर?
ज्याची ती उगवण क्षमता होती ती कमकुवत होती आणि ज्यावेळेस आम्ही हे खत टाकल्याच्या नंतर भेसळ डोसमध्ये हे खत टाकलं, याची उगवण क्षमता सारखी झाली आणि जो काळेपणा पिवळेपणा जो होता स्टंपमध्ये तो आता अद्रक काळीशार झाली आणि जो स्टंप आहे तो असा स्टंप आता सर्व सारखे दिसत आहेत,
येस, व्हिडिओमध्ये तुम्ही सर्व हे पाहता.
सर्व पाहू शकता.
सगळ्यात महत्वाची गोष्ट की ज्या चिकन मॅन्युअर दाणेदार खत वापरण्याच्या अगोदर कुठली उगवण जे आहे किंवा कोमाची साईज म्हणा किंवा कलर म्हणा, हा प्लॉट पूर्ण पिवळा होता.
त्यांनी सांगितलं कमकुवत होते, उगवण क्षमताही कमकुवत होते आणि जी स्टंप होता हा बारीक होता. ज्यावेळेस आम्ही हे खत टाकलं त्यावेळेस स्टंपही जाड झाला, काळुकी आली आणि उगवण क्षमता सारखी झाली.
खत वापरण्याआधी तुम्हाला वाटत होतं का एवढं रिझल्ट भेटेल तुम्हाला?
नाही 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 नाही, कारण की असं वाटायचं आम्ही ज्यावेळेस खत घेतलं त्यावेळेस असं वाटायचं,
परंतु हे नवीन खत आलेलं आहे, हे वापरलं तर तुमची काय अवस्था होती? वापरलं पाहिजे नाही पाहिजे, तुम्हाला काय वाटत होतं वापरण्या अगोदर?
विश्वास बसत नव्हता. कारण की आता हे चिकन मॅन्युअर हे जे खत आहे ते म्हणायचे तुम्ही वापरून पहा, पण आम्ही म्हणलं बा आता सेंद्रिय शेती करतोय, आपल्याला वापरायला काही हरकत नाही, आपण असंही भारी खत वापरतो, त्याच्यातून रिझल्ट भेटतो न भेटतो आपल्याला, पण यावेळेस आपण चेंज केलं पाहिजे, बिवटची झालं पाहिजे.
याच्यावर
त्यात आम्ही चिकन मॅन्युअरची हे खत घेतलं आणि खत घेतल्यानंतर आम्ही ते अनुभवाला घेतलं. आता अद्रकीला आम्ही वापर केला आहे आणि अद्रकीची जी उगवण क्षमता आहे ही कमकुवत होती. ज्यावेळेस आम्ही खत टाकलं त्याच्यानंतर 10 दिवसानं
तुम्हाला किती गोण्या वापरायला सांगितलं होतं एक एकरला,
एका एकरला 8 बॅग वापरायला सांगितल्या होत्या, आम्ही फक्त एकच बॅग वापरली आहे.
पण इथं किती वापरले तुम्ही? हा मुद्दा सगळ्यात महत्वाचा आहे की जिथं 8 बॅग एकरी आपलं रिकमेंडेशन आहे किंवा 8 बॅग वापरले पाहिजे एक एकर अद्रकसाठी, परंतु साहेबांनी फक्त एकच बॅग वापरली आहे. त्या एक बॅगच्या वापराने तुम्ही पूर्णपणे समाधानी आहात.
समाधानी आहोत.
आणि जो शेतकरी गट पाणी फाउंडेशनच्या अंतर्गत कार्यरत आहे त्यांनी महाराष्ट्रातील नंबर 2चं जे आहे ते बक्षीस पटकावलेलं आहे आणि अतिशय चांगलं काम त्यांचं चालू असताना जर पूर्ण सेंद्रिय करायचं असेल तर पर्याय नाहीये तुम्हाला, म्हणून तुम्ही रासायनिक वापरताय. परंतु ऑर्गिवेटचं जे चिकन मॅन्युअर दाणेदार खत येतं ते जर तुम्ही सगळ्यांनी वापरलं तर इतर कोणते खत वापरायची गरज तुम्हाला वाटते का आता?
नाही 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 नाही. आज जी 10-26-26ची आज जर आम्ही तुलना जर केली, जे आपण 10-26-26 वापरतो त्याची बराबरी करणारं हे खत आहे.
त्याच्यापेक्षा तुम्हाला चांगले रिझल्ट ते टाकून सुद्धा अगोदर रिझल्ट नव्हते.
जास्त रिझल्ट आलेले आहेत. नव्हते.
हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो की जर तुम्हाला सेंद्रिय करायचं असेल तर रासायनिक नत्र, स्फुरद, पालाश आणि जे मुख्य अन्न आहे पिकाचं ते टाकण्यासाठी आपल्याला रासायनिक खतं म्हणा किंवा इतर गोष्टी वापराव्या लागतात. परंतु त्या जर तुम्हाला बंद करायच्या आहेत आणि पूर्ण सेंद्रिय पद्धतीने करायचं असेल तर पोल्ट्री खत जे आहे, चिकन मॅन्युअर जे खत आहे ते परिपूर्ण पिकांचं अन्न आहे. आणि आज हा प्लॉट आपल्याला सांगत आहे की या प्लॉटला आलेला सुंदर रिझल्ट तुम्ही पाहतात की इतर कोणतंही खत वापरण्याची गरज आज राहिलेली नाही आहे, कुठल्या प्रकारचं खत वापरण्याची गरज नाही. तर मला सांगा साहेब, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता जे आता महाराष्ट्रातले किंवा इतर जे अद्रकच्या पिकासाठी वापरणार आहेत, मकाचा अनुभव तुम्हाला आलेला आहे, इतर पिकांसाठी वापरले, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
मी तर इतर शेतकऱ्यांना असं सांगू इच्छितो की आपण कमी खर्चात जास्त उत्पन्न कसं घेता येईल हा उद्देश आहे. आणि त्याच्यामध्ये आपला चिकन मॅन्युअरचा जो आता हा बॅग आलेला आहे, ह्या बॅग प्रत्येक शेतकऱ्याने जरी वापरला तो आपण जो जो खर्च जास्त अति करतोय तो कमी होईल आणि आवश्यक करू शकतो.
मॅन्युअर आपण सेंद्रिय करू शकतो. जर आपल्याला पूर्णपणे कोणतंही पीक सेंद्रिय पद्धतीने करायचं असेल तर नक्की आम्हाला संपर्क करा. आणि साहेब, आणि हा प्लॉट आज आपल्याला साक्षीदार आहे की पूर्णपणे केमिकल बंद करून तुम्ही सेंद्रिय पद्धतीने शेती करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.